खऱ्या अर्थाने सरपंच मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजक आपल्याला विनंती आहे, आपण त्या ठिकाणी रसिक वर्गाला थोडं 1 फुटाचं अंतर ठेवून मैदानापासून ठेवा, कारण कोणत्याही प्रकारे वाद या ठिकाणी मैदानावरती होता कामा नये. चला मित्रांनो, आपण सहकार्य करा. मैदान क्रमांक 2 वरती सामना सुरू झालेला आहे. ओमकार खिरटकरसाठी देखील ऑफर असेल. एका चढाईमध्ये 2 गुण मयूर सपकाळ याच्या माध्यमातून 1000 रुपयाचं पारितोषिक आणि सरपंच मॅडम सौभाग्यवती तेजस्विनी तुषार वाजंत्रे यांच्या माध्यमातून धीरज खेळूसाठी वैयक्तिक पारितोषिक असेल. एक सुपर रेड, एका चढाईमध्ये 3 गुण आणि रोख रक्कम 5000 रुपयाचं कॅश प्राइज असेल धीरज खेरुले याच्यासाठी. मैदान क्रमांक 2 वरती सामन्याला होती सुरुवात. चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतो प्रीतम कुंभरोजकर, एक जबरदस्त चढाई बहादर, रिक्त से माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर दाखल संदेश पाटील. हा देखील एक कबड्डीचा सेवेकरी आहे. अनेक वर्ष कबड्डीच्या खेळामध्ये सातत्यपूर्वक आपला फॉर्म टिकवून ठेवून खऱ्या अर्थाने कबड्डीची अविरतपणे सेवा त्याच्या माध्यमातून केली जाते, असा हा संदेश पाटील आपल्याला पाहायला मिळतो. नक्कीच दोन्ही मैदानांवरती काटोकी टक्कर, हाय व्होल्टेज मुकाबला आपल्याला पाहायला मिळेल.
ग्राउंड नंबर 2 पाहिला, ग्राउंड नंबर 1 नंबरवरती सुद्धा पाहिला.
चला मित्रांनो, आपल्याला एक मैदान क्रमांक 1 काही काळ सुरू करू नका मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी सन्मान घ्यायचा आहे. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त व्यक्तिमत्व, आपल्या आगरी समाजासाठी झटणारे व्यक्तिमत्व. मी आयोजकांना विनंती करतो, आपण मैदान क्रमांक 1 वर त्या ठिकाणी आदरणीय हरिश्चंद्रजी मोरे, नंदुशेठ म्हात्रे तसेच सन्माननीय हरिश्चंद्रजी वासंत्रे आपण मैदान क्रमांक 1 कडे जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक महत्वपूर्ण सत्कार घ्यायचा आहे. खरं तर आगरी समाजासाठी एक आगळं वेगळं काम करणारं व्यक्तिमत्व. मी मॅडी मोरे आपल्याला विनंती करतो, आपण देखील मैदान क्रमांक 1, मी मॅडी मोरेला विनंती करतो, आपण त्या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वर जायचं आणि लाईनमन्स आपण चला.
चला ग्राउंड नंबर 1 वरचे लाईनमन्स. बरं सर.
चला आपण त्या ठिकाणी मॅडी मोरेचा यथोचित मानसन्मान करणार आहोत. खऱ्या अर्थाने एक आगळं वेगळं क्षेत्रामध्ये काम करणारं व्यक्तिमत्व, आपला नोकरी धंदा संसार प्रपंचामधून वेळ काढून आपल्या आगरी समाजाचं नाव कुठेतरी एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम, आगरी भाषा खऱ्या अर्थाने घराघरात पोहोचवण्याचं काम करणारं हे आपल्या रोड खुर्द गावामधील व्यक्तिमत्व असा मॅडी मोरेचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातो मंडळाच्या वतीने. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. हा सन्मान आपल्या अखंड या ठिकाणी सन्मान केला जातोय. नक्कीच मी मॅडीला काही प्रश्न विचारेल. हे कबड्डीचं प्लॅटफॉर्म आहे, कबड्डीचं व्यासपीठ आहे, तर या व्यासपीठावर तुझं एक वेगळ्या प्रकारचं व्यासपीठ आहे. इंस्टाग्राम आणि युट्यूबच्या माध्यमातून एक आगळी वेगळी आपल्या आगरी समाजाची लकब, आगरी समाजाची ओढ अनेक महाराष्ट्रामधून सबंध रसिक वर्गाला तो लावलेली आहे. तर काय सांगशील ह्या आगरी समाजाचं आजचं नियोजन आणि ही आगरी समाजाची एकंदरीत ओढ कशा प्रकारे लोकांच्या मनामध्ये पोहोचवलीस, काय सांगशील?
आपला आगरी समाज, आपला आगरी समाज हा महाराष्ट्रातील बघायला गेला तर, मुंबईमध्ये बघायला गेला तर आपला खरी आगरी कोल्यांची आपली मुंबई आहे आणि आपली आगरी संस्कृती टिकवणे हे आपल्या तरुण पिढीचं काम आहे. कारण जोपर्यंत आपण ती जोपासू तेव्हाच ती आपली संस्कृती पुढे जात राहील. आणि आपण अशाच प्रकारे आपला आगरी चषक, क्रिकेट असो, कबड्डी असो, जे आपण आपल्या आपले सामने भरवत राहू तेव्हाच आपला आगरी समाजाचं नाव कुठेतरी मोठा होत राहील, पुढे जात राहील. आणि सर्व आयोजकांना विनंती राहील की नेहमी असेच सामने भरवत राहा. आता या ठिकाणी झालेत, पुढे आम्ही आमच्या रोहाच्या ठिकाणी ठेवण्याचे काय करू. Thank you.
त्यानंतर मी आपल्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय हरिश्चंद्रजी मोरे आपल्याला विचारेल, ही संबंध आपण आगरी समाजासाठी केलेले एक आगळं वेगळं प्लॅटफॉर्म, तर हा जो जनसमुदाय आगरी समाजाचा आहे, जर या ठिकाणी आगरी समाजाची घोषणा दिली तर आगरी समाजाचे लोक अगदी मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये आगरी समाजाचं नाव घेतील का?
घेणार.
नक्की घेणार? तुम्हाला कॉन्फिडन्स आहे? घेणार का? दोन्ही गॅलरीमध्ये आवाज येऊ द्या. अहो आभाळाची साथ आहे, आभाळाची साथ आहे, रात्रीनंतर पहाट आहे आणि आम्ही कोणाला घाबरत नाही, कारण अहो आम्ही कोणाला घाबरत नाही कारण आवाज गॅलरीमधून यायला पाहिजे, गॅलरीमधून आवाज कमी येतोय. अहो आम्ही कोणाला घाबरत नाही कारण धन्यवाद सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देईल. एक आग नक्कीच मित्रांनो, दोन्ही मैदानांवरती दहशत आणि दरारा आपल्याला कायम ठेवताना खेळाडू पाहायला मिळतात. खऱ्या अर्थाने कोणी जिंको कोणी हरव, विजय मात्र आपल्या कबड्डीचाच होणार आहे. खऱ्या अर्थाने नक्कीच एक कबड्डीची परंपरा, कबड्डीची आवड, कबड्डीची ओढ या ठिकाणी रसिक वर्गाच्या तनामनामध्ये रुजलेली आपल्याला पाहायला मिळते. चढाई चढाई यावेळेस बघा ओंकार मेस्त्री काय रोखलं जाईल, परंतु ताकदीचा अभाव आणि ओंकारला मात्र रोखले गेलाय. एक सुंदर सुपर टॅकल आपल्याला पाहायला मिळाली ते अर्थातच संदेश पाटील याच्या TBM कारावी संघाच्या माध्यमातून. चढाईसाठी करण पाटील. नक्कीच यावेळेस शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? अहो डोक्यावर घेऊन मिरवणारे छत्रपती शिवाजी महाराज डोक्यात आमच्या शिरतील काय? आणि सांगा सांगा महाराष्ट्राला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? आणि सांगा सांगा महाराष्ट्राला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? छत्रपती शिवरायांचं स्वप्न या महाराष्ट्राला जोपर्यंत पडत नाही मित्रांनो, तोपर्यंत खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सुस्थितीमध्ये कधी येणारच नाही असं मला वाटतंय. दोन्ही मैदानांवरती एक काटोकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस विकास जोगडे चढाईसाठी असेल. नक्कीच अचूकरित्या गुण टिपल्याचा दावा आणि सनीच्या माध्यमातून एक सच्चाईचा खेळ. नक्कीच मित्रांनो, अहो डोक्यावरती उन्हाचा भर आणि अंगावरती घामाची धार, अशी तापलेल्या या भुईचा मार आणि तरी कोणी ना घे माघार. असा हरजीतीचा कबड्डी खेळ आणि हरला तरी आहे बेहतर, आणि चिडून हसला तू जिंकशील परी मनातून तू हरशील. आणि मग फुगवण छाती आणि उडवण माती, हा खेळाडू निघाला चढाईसाठी. यावेळेस हा ठाण्या वाघ चढाईसाठी डरकाळ्या फोडताना आपल्याला पाहायला मिळतो धीरज खरिवले. बघा, एक जबरदस्त मोहरा या रोड गावाला लाभलेला अनमोल रत्न म्हणावं लागेल आणि रिक्त माघारी परततो. त्याला प्रत्युत्तर तितक्याच ताकदीने दिलं जाईल यामध्ये शंका नाही, कारण हा देखील खेळाडू आहे ज्याने कुमार गटाच्या 6 विरुद्ध 1 असं नऊ. मनोहर चढाईसाठी विकास जोगडे. चढाई झाली तर मात्र यशस्वी होऊ शकतो असा हा ओंकार. तर मैदान क्रमांक 2 वर देखील रोहित माळी रिक्त माघारी परततोय. वा, यावेळेस एक सुंदर सिच्युएशन असेल. थर्ड रेड तिसरी चढाई जबाबदारी दिली संदेश पाटील, एक अनुभवी चढाई बहादर आहे मित्रांनो, परंतु रोहित माळी देखील समोर असेल. गुण मिळवणं सहज शक्य होणार नाही, तरी देखील जबाबदारी का दिली आहे? हितेश पाटील मैदानामध्ये असेल. जबाबदारी देण्याचं एकमेव कारण म्हणजे अनुभव आहे मित्रांनो. आणि संदेश पाटील या ठिकाणी 2 गुणांची भरघोस अशी कामगिरी करतोय आपल्या संघाच्या विजयासाठी. यावेळेस मात्र मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय मैदान क्रमांक 2 वरती आणि उत्तरार्धामध्ये यावेळेस मात्र कमबॅक करावा लागेल तो अर्थातच. यावेळेस मात्र सुंदर पकड, केतनने पहिला अटॅक केला, केतनच्या अटॅक पासून सुटला होता परंतु नाही, संपूर्ण कव्हरचा त्या ठिकाणी सपोर्ट मिळाला आणि मात्र जेरबंद होतोय. रोजित माळी एकटा एक आवडा खेळाडू, जर रोजितला पकड झाली तर मात्र दुसऱ्या हाफच्या सुरुवातीलाच लोणाचा बोजा चढेल तो अर्थातच वादळ खारिकवाडा संघावर. परंतु रोजितची शिकार होतीये का? नक्कीच मित्रांनो, रोजितची शिकार होता होता राहिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मात्र आग्र्यावरून सुटका होती आहे. यावेळेस मात्र सुंदर पकड होती परंतु रोजित माळी सक्सेसफुल ठरतोय. एक अचूक डिसिजन. आयोजक आपल्याला विनंती आहे, आपण मैदान क्रमांक 1 आणि 2 वर पाण्याची व्यवस्था करा खेळाडूंसाठी, आपण पाण्याची व्यवस्था करा.
यावेळेस मात्र स्वप्नील भिलारे आपल्याला पाहायला मिळेल. हा देखील एक चतुरस्र चढायांचा, धारदार चढायांचा जादूगर म्हणून जाणला जातो. 11 नंबरच्या जर्सीमध्ये 3-1 समीकरण असताना बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाईल. बघा शिकार तरी कोणाची केली आहे मित्रांनो, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे त्याच्यासाठी. काय अचूकरित्या नेम धरला आणि मात्र त्या ठिकाणी पूर्णत्वाला देखील नेला. अचूकरित्या शिकार केले विकास जोगडे मैदानाच्या बाहेर आणि मात्र लोणाच्या बोजाचं संकट येतंय की काय, अहो येतंय कसलं आलंय ते म्हणजे जय हनुमान वाशी संघावरती. जोगडे, महेश जोगडे या दोन भावांचा खेळ देखील मैदानामध्ये बाकी असेल. ही जोडी जोपर्यंत मैदानामध्ये टिकून राहील, जितका जास्त वेळ ही जोडी मैदानामध्ये टिकून राहील तितका जास्त वेळ या ठिकाणी कबड्डीचा थरार आपल्याला अनुभवायला मिळेल, तितका जास्त वेळ या ठिकाणी धीरजला अचूक पकडी आपल्याला पाहायला मिळतील. परंतु बघूया तिसरी चढाई मैदान क्रमांक 2 वर करण पाटील. करणने देखील वारंवार चढाई या ठिकाणी सक्सेसफुल करून आपल्या संघाला या ठिकाणी सेमीफायनल पर्यंत पोहोचवलेला आहे. असा एक जबरदस्त खेळाडू करण, परंतु यावेळेस रोखलं गेलंय. काय अचूकरित्या त्या ठिकाणी थांबवण्यात यशस्वी होतोय वादळ खारीकवाडा संघ. पूर्णतः त्या ठिकाणी एक वजनी गटाचे सर्व खेळाडू असतील, परंतु एक जबरदस्त परफॉर्मन्स त्यांच्या माध्यमातून देखील दाखवलं जातोय या मैदानावरती. 6-1 समीकरण असेल, बोनस गुण ऑन असेल प्रीतमसाठी, परंतु प्रयत्न कितपत करेल यावर सर्व काही निर्भर असेल.
सामना आपण पाहतोय ग्राउंड नंबर 1 वरती मैदानामध्ये पाहतोय जर्सी नंबर शांततेचा सामना मैदानात पाहायला मिळते. कुठेतरी आपल्या संघाच्या बाजूने विजय मिळवणं हे तितकंच गरजेचे असेल, परंतु आपण पाहतोय या मॅचमध्ये कोणाचा विजय होईल कोणाचा पराजय होईल ते पाहणं तितपत गरजेचं असेल. मित्रांनो आपण पाहतोय ही मॅच किती महत्त्वपूर्ण आहे प्रत्येक संघासाठी, ते मात्र या मॅचच्या माध्यमातून पाहायला मिळते. ग्राउंड नंबर 2 कडे वळलो तर आपण पाहतोय तेवढा शांततेचा गेम आपल्या मैदानात पाहायला मिळतोय. जर्सी नंबर 4 वारंवार चढाई करतो, आपल्या संघासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या यावेळी काहीतरी केलेलं असं वाटायला लागलंय, परंतु या संघाने मात्र आपल्या संघासाठी एक पॉईंटची बढत झाली आहे. एका पॉईंटने आपल्या संघासाठी कुठेतरी एक धावफलक वाढत गेलाय आणि जर्सी नंबर 11 एक ग्राउंड नंबर 1 वरती दाखल झालाय. किती गुणांची चढाई करेल हा चढाईपटू, आपल्या संघासाठी काहीतरी महत्वपूर्ण यशस्वीरित्या कामगिरी करेल की काय असं वाटायला लागलंय. परंतु मित्रांनो, संघामध्ये आपल्याकडे असणारी धुरा, असणारं आपलं कर्तृत्व, आपला अनुभव, आपली कौशल्यता दाखवणं तितपत गरजेचं असतं. थर्ड रेडचा सामना मैदानात पाहायला मिळतो ग्राउंड नंबर 1 वरती. कोणाच्या बाजूने हा सामना झुकेल हे पाहणं तितपत गरजेचे असेल. जर्सी नंबर 3 ग्राउंड नंबर 1 वरती दाखल झालाय. किती गुणांची चढाई करेल हा चढाई पडतो एक शांतरित्या गरजेचे आहे. अनुभव असणं गरजेचे आहे आणि अनुभवाला गवसणी घालता घालता अनुभव मात्र पणाला लागला गेलाय. इथे मात्र चढाई पडतो बाद झालाय. आपल्या कर्तृत्वाची खेळी मात्र नष्ट संपुष्टात आली आहे. मित्र, आपण पाहतोय ग्राउंड नंबर 1 वरती आपण पाहतोय फर्स्ट हाफ झालेला पाहायला मिळतोय. ग्राउंड चेंज आपल्याला पाहायला मिळेल. तत्पूर्वी आपण वळूया ग्राउंड नंबर 2 वरती. मात्र मॅच मात्र तिथे सुद्धा एक चुरशीची मॅच मैदानात पाहायला मिळतोय. मित्रांनो, दोन्ही संघ तेवढेच ताकदीचे, तेवढ्याच अनुभवाचे, तेवढेच कौशल्यतेचे आहेत. कोणता संघ कोणाच्या बाजूने सामना वळेल हे पाहणं तितपत गरजेचं असेल, कारण आजची पाणी या ग्राउंड नंबर 2 वरती पाणी घ्यायचं आहे. एक मिनिट, एक मिनिट, बॉक्स घेऊन जा. मित्रांनो, आपण पाहतोय जर्सी नंबर 9 दाखल झालाय. तो म्हणजे रोड कुर्तीच्या पटांगणामध्ये किती गुणाची चढाई करेल हा चढाई पट्टू जर्सी नंबर 9. कुठलीही स्पर्धा असू द्या, त्यामध्ये जाऊन आपल्या गावाचं नाव, आपल्या नावाचं कर्तृत्व, कौशल्य पणाला लावत असतो. मित्रांनो, पाहतोय ओमकारची कर्तृत्व आता आपल्या संघासाठी किती महत्वपूर्ण असेल ते पाहणं तितपत गरजेचं असेल. चढाई करेल ते पाहणं तितपत गरजेचे असेल. आपण पाहूया ह्या जर्सी नंबर 9चा चढाईपटू मात्र मजबूत यष्टीचा गडी पाहायला मिळतोय. आपल्या संघासाठी कित्येकदा आपल्या संघासाठी काहीतरी करून दाखवण्याची वेळ आहे, कारण हा सामना मात्र तेवढा महत्वपूर्ण पाहायला मिळतोय. ग्राउंड नंबर 2 वरती आपण जाऊन पाहतोय एक जर्सी नंबर 8 मात्र चांगला बोनस अटेंड करण्याचा प्रयत्न सक्सेसफुल झालाय. यावेळी मात्र आपण पाहतोय एक चांगला चढाईपटू मात्र दाखल होतोय.
तेवढ्याच चुरशीची मॅच ग्राउंड नंबर 1 वरती येऊन पाहूया. तेवढेच मत हा सामना एक चुरशीचा सामना मैदानात पाहायला मिळाला. मित्रांनो, आपण पाहिलं सेमीफायनलच्या दोन्ही लढत मैदानामध्ये चालू आहेत. कोणाच्या बाजूने सामना झुकेल ते मात्र पाहण्यासाठी आलेल्या सर्व तमाम मायबाप कबड्डी प्रेक्षकांचं मी स्वतः संकेतजी सरलेकर सहर्ष स्वागत करतोय. आलेल्या सर्व मान्यवरांचं सुद्धा सहर्ष स्वागत करतोय आणि घेऊन चालतोय मैदानाकडे. मैदान नंबर 1 वरती आपण पाहिलं चुरशीची मॅच. मित्रांनो, काट्याची टक्कर अशी मॅच मैदानात पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपण पाहतोय दोन्ही संघांमध्ये एक चुरशीची मॅच पाहायला मिळाली आहे. इथे सुद्धा कुठेतरी ट्रॅकर सक्सेसफुल झालाय. रेडर बाद ग्राउंड नंबर 1 वरती.